आज आपण कमी साहित्यात घरच्या घरी कुरकुरीत आणि चटपटीत चवीची चणा डाळ बनवणार आहोत. ही चटपटीत मसाला डाळ बनवायला अगदीच सोपी आहे. ती कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. ही कुरकुरीत व चटपटीत मसाला डाळ बनवण्यासाठी मी येथे 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये पाव टीस्पून बेकिंग सोडा आणि ही डाळ बुडेल इतपत पाणी टाकून घेतले आहे. हे अशा प्रकारे हाताने हलवून यामध्ये टाकलेला बेकिंग सोडा पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे ही डाळ मी पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. यासाठी या डब्याला झाकण लावून हा डबा पूर्ण रात्रभर किचन ओट्यावरती बाजूला ठेवून देऊ. ही हरभऱ्याची डाळ पूर्ण रात्रभर पाण्यामध्ये मी भिजत घातली होती. आता ही डाळ व्यवस्थित भिजली का नाही ते पाहूया. तुम्ही पाहू शकता ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता एका कुकरच्या भांड्यावरती जाळी ठेवून या डाळीमधील पूर्ण पाणी निथळून काढूयात. हे अशा प्रकारे डाळ ज्या पाण्यामध्ये आपण भिजत घातली होती ते पाणी पूर्ण निथळून काढले आहे. आता ही निथळून घेतलेली डाळ डब्यामध्ये काढून 3 ते 4 वेळा पाणी बदलून व्यवस्थित धुवून घेऊ. ही डाळ 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्यामुळे या डाळीला असलेली धूळ, पावडर तसेच सोड्यामुळे आलेला चिकटपणा निघून जाईल. आता ही डाळ मी एका कॉटनच्या स्वच्छ नॅपकिनवरती अशा प्रकारे पसरून टाकली आहे. तसेच ही डाळ मी 1 तास पंख्याखाली सुकवून घेणार आहे. आता या डाळीवरती टाकण्यासाठी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एका वाटीमध्ये 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, पाव टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा छोटा चमचा सैंधव मीठ, अर्धा छोटा चमचा मीठ टाकून मिक्स करून घेऊ. 1-2 तास पंख्याखाली सुकवल्यामुळे ही डाळ व्यवस्थित कोरडी झाली आहे. तसेच तुम्ही पाहू शकता ही डाळ व्यवस्थित भिजल्यामुळे अंगठ्याच्या साहाय्याने जर व्यवस्थित दाबली तर ती व्यवस्थित तुटत आहे. आता या ठिकाणी एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतले आहे आणि एका कपाच्या मदतीने ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ तळण्यासाठी तेलामध्ये टाकून घेऊ. ही डाळ आपल्याला लो गॅस फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. सुरुवातीला ही डाळ तेलामध्ये टाकल्यानंतर तेलाचे भरपूर प्रमाणात बुडबुडे दिसतील. थोड्या वेळाने हे तेलातील बुडबुडे कमी होतात. अशा वेळेस ही डाळ व्यवस्थित तळून कुरकुरीत झाली आहे असे समजावे. त्यानंतर ही डाळ तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता याप्रमाणेच उरलेली सर्व डाळ मी तळून घेत आहे. आता या झाऱ्यामधील तळून झालेल्या डाळीच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की ही डाळ किती कुरकुरीत झाली आहे ते. तळून घेतलेली ही डाळ मी एका जाळीवरती तेल निथळण्यासाठी काढून घेतली आहे. आता तळून तेल निथळून झालेली ही हरभऱ्याची डाळ एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. आता तळून कुरकुरीत झालेल्या या डाळीवरती चटपटीत अशी चव येण्यासाठी याआधी बनवून घेतलेला मसाला यावरती टाकून घेऊ. आता हा टाकून घेतलेला मसाला चमच्याच्या साहाय्याने डाळीला व्यवस्थित कोट होईल अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ. हे अशा प्रकारे एक चमचाभर उरलेला मसाला देखील यामध्ये मी टाकून मिक्स करून घेतला आहे.
हे अशा प्रकारे मधल्या आदल्या वेळेत खाण्यासाठी क्रिस्पी आणि स्पायसी चणा डाळ बनवून तयार आहे. ही डाळ एकदा अशा प्रकारे बनवून पहा, घरातील सर्वांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. ही डाळ जर अशा प्रकारे तुम्ही घरी बनवली तर ती कशी झाली होती हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.